नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्व नागरिकांना माहीतच आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी भरपूर महिलांनी अर्ज केलेला आहे आणि भरपूर महिलांच्या खात्यावरती पंधराशे रुपयाचे हप्ते तुम्हाला बघायला भेटलेले आहेत. मित्रांनो, आज आपण सर्वात महत्त्वाची अपडेट आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना एक खुशखबर देणार आहोत. खुशखबर मित्रांनो अशी आहे की जो पंधराशे रुपयाचा हप्ता होता त्याऐवजी आता एकवीसशे रुपयाचा हप्ता भेटणार आहे. हा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये बघायला भेटणार आहे हो मित्रांनो, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. परत एकदा जे नवीन अपडेट आलेलं आहे, ज्यानुसार ज्या मोठ्या मोठ्या आणखी काही नवीन घोषणा करण्यात आलेल्या आहे ते पण आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आता भरपूर महिलांनी अर्ज केले, त्यांचे अर्ज रिजेक्ट झाले, भरपूर महिलांचे अर्ज हे पेंडिंगमध्ये आहेत किंवा काही महिलांनी अर्ज केलेले नाहीत. तर या रिलेटेड पण एक अपडेट आलेला आहे, नवीन अर्ज कसे करायचे ही पण मी अपडेट ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी जे एकवीसशे रुपये भेटणार आहे याला अपात्र व पात्र महिला कोण राहणार आहे संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला ए टू झेड बघायला आज भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वांना माहीतच आहे आता महाराष्ट्रामध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचे प्रचार हे जोरात चालू आहेत. पण मित्रांनो, यानंतर जर शिंदे सरकार जर परत आलं तर मग जे एकवीसशे रुपये आहेत ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजेच प्रत्येक लाडक्या बहिणीला जे सरकार आहे हे जर पुन्हा स्थापन झालं तर एकवीसशे रुपये प्रति महिना असे दिले जाणार आहे. इथे बघू शकता जी अपडेट आहे, लाडक्या बहिणीला आता मिळणार एकवीसशे रुपये हप्ता. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेल्या महिलांना निवडणुकीत पुन्हा एकदा सरकार स्थापन झाल्यानंतर, तर हे पुन्हा सरकार जर स्थापन झालं तर जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे हा पंधराशे रुपयाचा हप्ता हा एकवीसशे रुपये होणार आहे. म्हणजेच प्रति महिन्याला हे मानधन आपल्या लाडक्या बहिणीला भेटणार आहे. याचप्रमाणे मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकरी आणि विद्यार्थ्यांसाठी, कामगारांसाठी आणि महिलांसाठी व ज्येष्ठ नागरिक आहे यांना काही ज्या खऱ्या घोषणा आहेत त्या केलेल्या आहेत, हे पुढे आपण खाली बघणार आहोत. आधी तर बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आशीर्वाद दरम्यान घोषणा केली आहे की सरकार स्थापन झाल्यानंतर बहिणींना योजनेअंतर्गत दिला जाणारा पंधराशे रुपये मानधन वाढून हे एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. हे अपडेट सर्वात महत्त्वाचे आहे मित्रांनो, कारण की जर जे सरकार आहे ते पुन्हा स्थापन होण्याचे चान्सेस पण खूप आहेत आणि ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना एकवीसशे रुपये हे भेटणार म्हणजे भेटणार आहे. आता मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी दहा मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर या दहा मोठ्या घोषणा सर्व जे महाराष्ट्राचे नागरिक आहेत, शेतकरी, जे मिडल क्लास, सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर मित्रांनो, जी पहिली घोषणा आहे, राज्यातील लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यात येणार आहे. आणि सोबतच मित्रांनो जी पोलीस भरती आहे त्यामार्फत पण अपडेट देण्यात आलेले आहे. तर पोलीस दलामध्ये पंचवीस हजाराची महिलांची भरती करण्यात येणार आहे. आता शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकऱ्यांना सन्मान योजनेअंतर्गत पंधरा हजार रुपये हे दिले जाणार आहे. प्रत्येक अन्न आणि निवाऱ्याची हमी ही भेटणार आहे. वृद्ध पेन्शनधारकांना एकवीसशे रुपयाची मदत केली जाणार आहे. आता जीवनावश्यक वस्तू किमतीचे स्थिर ठेवणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहीतच आहे, भरपूर असे आहेत की महागाई वाढलेली आहे, त्यामुळे भरपूर ठिकाणी पगार कमी आणि महागाई जास्त आहे. त्याच्यामुळे भरपूर जे लोक आहेत त्यांना काही वस्तू जर खरेदी करायच्या असतील तर ह्या मोठ्या किमती देऊन खरेदी करावं लागत आहे. राज्यातील पंचवीस लाख तो जे तरुण आहेत, भरपूर जण आहेत त्यांना जॉब नाही, तर पंचवीस लाखाचा जो रोजगार आहे तो पण देण्यात येणार आहे. आता पंचेचाळीस हजार पादावून रस्ते बांधणार आहे मित्रांनो. अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स यांना पंधरा हजार रुपये वेतन चालू करणार आहे. म्हणजेच पाच सहा हजारावरती काम करायला लागत होतं, तर आता पंधरा हजारावरती काम करायला लागणार आहे, म्हणजेच पंधरा हजार रुपये भेटणार आहे. आता भरपूर नागरिकांना जे वीज बिल आहे ते तीस टक्क्यामध्ये कपात होणार आहे. म्हणजे वीज बिल भरपूर नागरिकांना वाढवायचं, तर आता मित्रांनो हे तीस टक्के कपात होऊन वीज बिल आहे ते नागरिकांना भेटणार आहे. मित्रांनो शंभर दिवसामध्ये विजन महाराष्ट्र दोन हजार एकोणतीस सादर करणार आहे. मित्रांनो ही काय अपडेट होत्या. आता नवीन जे अर्ज आहेत लाडक्या बहिणीला करायचे आहेत, तर या अर्जामार्फत एक अपडेट आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जाऊन तिथे फॉर्म ऑफलाईन प्रकारे भरू शकतात. पण काही जागेवरती चालू आहेत तर काही जागेवरती चालू नाही. तुम्हाला तिथे जायचं आहे, चौकशी करायची आहे, जर चालू असतील तर जे लागणारे डॉक्युमेंट आहे ते द्यायचे आहे आणि लवकरात लवकर अर्ज भरून घ्यायचे आहे. मित्रांनो ही काय महत्त्वाची अपडेट होती सर्व लाडक्या बहिणीसाठी आणि जे इतर ज्या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना, ते सर्व जे लाभ आहे आपण ते सविस्तर बघितलेले आहेत. मित्रांनो ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.